हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका lapandav या मालिकेच्या आजच्या बुधवार 19 नोव्हेंबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. विकीने सखीला किडनॅप केलं होतं. त्याने परशुरामला सांगितलं होतं, मी सखीला काहीच करणार नाही. पण सखीला किडनॅप केल्यानंतर त्याने चक्क सखीबरोबर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला. तो सखीला म्हणाला, आज तुझं आणि कान्हाचं लग्न तर होईल, पण त्याआधी तुझी आणि माझी सुहागरात होईल. आणि त्याने चक्क सखीच्या अंगावर हात टाकण्याचा प्रयत्न केला. पण त्याच वेळेस कान्हा तेथे पोहोचला आणि कान्हाने सखीला वाचवलं आणि विकीची चांगलीच धुलाई केली. त्याला जखमी करून तो सखीला परत घेऊन आलाय आणि त्यानंतर सखी आणि कान्हाचं लग्न होणार आहे आणि मग कान्हाचा खरा चेहरा सखी समोर येईल. पण हे सगळं घडलं तरी कसं? सखीला आणि विकीला कान्हाने कसं शोधलं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. विकी सखीला किडनॅप करून घेऊन या ॲम्ब्युलन्समध्ये जात असतो, पण सखीला शुद्ध आल्यामुळे सखी विकीला थांबवण्याचा प्रयत्न करत असते आणि वाचवा वाचवा हेल्प असं ओरडत असते. विकी खूप चिडतो. तो गाडी थांबवतो आणि सखीला म्हणतो, गप्प बसायचं आणि तोंड बंद ठेवायचं. सखीला खूप राग येतो आणि ती म्हणते, आज माझं लग्न आहे, तू मला कुठे घेऊन चाललाय? मी तुला सोडणार नाही, मला सोड. पण विकी खूप चिडतो आणि म्हणतो, तुला सोडू का? तुला मी नाही सोडणार. तू त्या कान्हाशी लग्न करायला निघालीये, तू मला रिजेक्ट केलं आणि आज मी त्याचा बदला घेणार. आज तुझं आणि कान्हाचं नाही तर आपलं लग्न होईल. सखीला खूप राग येतो आणि ती विकीच्या सनसनीत मुस्काटात मारते. विकी आणखीनच चिडतो आणि म्हणतो, तुझे हात खूप चालताय ना, आज तू पुन्हा मला मारलं असं म्हणून तो सखीचे हात दोरीने बांधून ठेवतो. सखी जोरजोरात ओरडू लागते, वाचवा वाचवा हेल्प. तिचा आवाज कोणाला जाऊ नये म्हणून विकी रुमालाने तिचं तोंड बांधतो आणि दरवाजा बंद करून घेतो. तो सखीला घेऊन एका अज्ञात स्थळी जात असतो. सखीचा नाईलाज होतो. तिचे हातही बांधलेले असतात आणि तिचं तोंडसुद्धा याने बांधलेलं असतं, त्यामुळे ती काहीच बोलू शकत नाही. दुसरीकडे सरकारच्या बंगल्यावर सगळेजण परशुरामकडे संशयाच्या नजरेने पाहत असतात. कान्हा परशुरामला जाब विचारतो, काका तुम्ही या सिक्युरिटी गार्डला आतमध्ये का बोलवलं? त्यांची ड्युटी तर गेटवर असते ना, याच्या मागे तुमचा हात होता का? सांगा लवकर. परशुराम चांगलाच घाबरतो. काय उत्तर द्यावं हे त्याला समजतच नाही. सरकारसुद्धा परशुरामकडे डोळे मोठे करून पाहत असते. परशुराम थरथर कापत असतो. काय उत्तर द्यावं त्याला कळतच नाही. मीनाक्षीसुद्धा खूप घाबरते. आता आपला प्लॅन सगळ्यांसमोर येतो की काय, आपणच सखीला पळून लावण्यास मदत केली हे सगळ्यांना समजलं तर आपलं काय होईल या भीतीने तीही घाबरते. कान्हा परशुरामला जाब विचारतो, गप्प का आहात, बोला. तर परशुराम हा कान्हावरच ओरडतो, तुझी लायकी काय आणि तू बोलतोय काय? तुला काय म्हणायचंय? मी सखीला पळून लावलो का? मी तिला मदत केली का? मी तिला किडनॅप केलं की काय? मी तिचा काका आहे, मी असं काहीच करू शकत नाही.
तर कान्हा म्हणतो, तुम्ही तिचे काका आहात ना आणि काय लायकीचे ते आम्हाला चांगलंच माहिती आहे, म्हणूनच तुम्हाला जाब विचारतोय. माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्ही त्या सिक्युरिटी गार्डला आतमध्ये का बोलवलं? तुम्हीच हे सगळं घडवून आणलंय ना. परशुराम सरकारला म्हणतो, सरकार हे काय सुरू आहे? या माणसाची लायकी का? हा माणूस मला कसा जाब विचारू शकतो? खरं सांगायचं तर माझा याच्यावरच संशय आहे, यानेच सखीला पळवून लावलं असेल, कारण हा पैशांसाठी काहीही करू शकतो. हा कान्हा पैशांसाठी किती हापापलेला आहे आपल्याला माहिती आहे. यानेच सखीला पळवून लावलं असेल, यानेच हे सगळं काही केलं असेल. हे ऐकून सरकार कान्हाकडे सुद्धा संशयाच्या नजरेने पाहू लागते. तर मीनाक्षी म्हणते, खरंय, हा कान्हा पैशांसाठी काहीही करू शकतो, यानेच हे सगळं केलेलं असेल. कान्हाला खूप राग येतो. तर सगळेजण हे कान्हाकडे संशयाने पाहू लागतात. सरकार चिडून म्हणते, गप्प बसा सगळे, तुम्हाला कळतंय का येथे काय घडलंय? सरकारची मुलगी अशी लग्न मंडपातून पळून गेलीये, माझी अब्रू नुकसानी होते आणि तुम्ही येथे एकमेकांना आरोप लावताय, भांडताय. आत्ताच्या आत्ता सखीला शोधून आणण्यासाठी प्रयत्न करा. ती सगळ्यांवर चांगलीच ओरडते. ती परशुरामला म्हणते, परशु मला दुसरं काहीच ऐकून घ्यायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता ACP बजाजला कॉल कर, त्याला येथे बोलून घे आणि माझ्या मुलीला शोधून काढ, सखीला शोधून काढ. तर कान्हा सरकारला म्हणतो, नाही सरकार, पोलिसांना नका सांगू, जर पोलिसांना सांगितलं ना तर मीडियामध्ये बातमी लीक होईल, सरकार तुमची आणि सखी मॅडमची खूप बदनामी होईल की त्या लग्न मंडपातून पळून गेल्या, त्यामुळे कोणाला काहीच सांगू नका. मी तुम्हाला वचन देतो, मी लवकरात लवकर सखीला परत घेऊन येईल आणि त्याशिवाय मी येथे परतणार नाही. असं म्हणून कान्हा त्याच्या डोक्यावरचा फेटा काढून फेकतो आणि किरणला घेऊन मंडपाबाहेर पडतो. सरकारला वाटतं की नक्कीच कान्हा आता सखीला शोधून आणेल. तर परशुराम मात्र चांगलाच घाबरतो. जर याने सखीला परत आणलं तर आपला प्लॅन फ्लॉप होईल अशी भीती त्याला वाटते. कान्हा आणि किरण घराबाहेर येतात तेव्हा किरण विचारतो, आपण सखीला कोठे शोधणार आहे? तर कान्हा म्हणतो, आपल्याला काहीतरी सगळं आठवावं लागेल, येथे आजूबाजूलाच एखादा पुरावा असेल, पुरावा सापडला तर सखीसुद्धा नक्कीच सापडेल. किरण विचारतो, हो तुला काही आठवतंय का? जेव्हा तू सखीला शोधायला बाहेर आला होता तेव्हा तुला एखादी व्यक्ती, एखादी गाडी दिसली होती का? तेव्हा कान्हा आठवतो आणि त्याला आठवतं की जेव्हा तो सखीला शोधायला बाहेर आला होता तेव्हा एक ॲम्ब्युलन्स बाहेर उभी होती. तो किरणला म्हणतो, किरण, जगातील प्रत्येक ॲम्ब्युलन्सवर ॲम्ब्युलन्स हे नाव उलटं लिहिलेलं असतं. किरण म्हणतो, हो खरंय, कारण मागे असलेल्या गाडीला ते आरशामध्ये दिसलं पाहिजे आणि ॲम्ब्युलन्सला रस्ता देता आला पाहिजे. कान्हा म्हणतो, मग आणि मी जे ॲम्ब्युलन्स घराबाहेर पाहिली ना त्या ॲम्ब्युलन्सवर चक्क सरळ नाव लिहिलेलं होतं, याचा अर्थ ती ॲम्ब्युलन्स खोटी होती आणि या ॲम्ब्युलन्समधूनच नक्कीच सखीला किडनॅप केलेलं असेल.
हे ऐकून किरणला मोठा धक्काच बसतो. किरण विचारतो, पण आता काय करायचं? ती ॲम्ब्युलन्स कोठे गेली असेल हे कसं शोधायचं? हे दोघेही गेटजवळ येतात तर त्यांना CCTV camera दिसतो. या CCTVमधून आपलं सगळं कळेल असा विचार करून ते CCTV रूममध्ये येतात आणि सिक्युरिटी गार्डला ते फुटेज दाखवायला सांगतात. तेव्हा त्यांना दिसतं की घराबाहेर एक ॲम्ब्युलन्स उभी आहे आणि त्याच्यासमोर विक्की उभा आहे. किरण म्हणतो, अरे हा तर विकी आहे. कान्हा म्हणतो, आपल्याला आधीच कळायला पाहिजे होतं, विक्की सोडून दुसरं कुणीच हे करू शकत नाही. पण हे कोठे गेले असतील? नक्कीच घरातलाच कुणीतरी भेदी आहे, घरातील माणसानेच नक्कीच विकीला मदत केली असेल असा या दोघांनाही संशय येतो. तर इकडे गुरुजी सरकारला सांगतो, सरकार लग्नाचा मुहूर्त टळून जातोय. सरकार गुरुजीवरच ओरडते, शटअप, मुहूर्त हा सरकारसाठी नसतो तर सरकारसाठी मुहूर्त असतो. मी जे ठरवते तेच होतं आणि या मुलीने माझी अब्रू वेशीवर टांगली आहे, तिला लाज कशी नाही वाटत? भर मांडवातून ती कशी काय पळून गेली? दाभाडे मावशीला खूप राग येतो आणि ती सरकारवर चिडून म्हणते, सरकार तुमची मुलगी येथे मंडपातून गायब झाली आहे आणि तुम्हाला तुमच्या अब्रूची पडली आहे का? तुम्हाला तुमच्या मुलीची काहीच काळजी नाहीये. सरकारला दाभाडे मावशीचा खूप राग येतो आणि ती चिडून म्हणते, ज्यांना अब्रू असते ना त्यांना अब्रूची काळजी असते, तुला तर अब्रूच नाहीये, तू कसं काय काळजी करशील? दाभाडे मावशी म्हणते, मान्य आहे, मला अब्रू नाहीये, पण आम्हाला माणसांची काळजी आहे आणि आम्हाला ती जास्त महत्त्वाची आहे. तुमच्यासारखं नाही, फक्त स्वतःच्या अब्रूची काळजी आणि स्वतःच्या मुलीची काळजी नाही. सरकारला खूप राग येतो आणि ती दाभाडे मावशीवर जोरात ओरडते, ए दाभाडे. सगळेजण खूप घाबरतात. तेवढ्यात परशुराम मध्ये येतो आणि सरकारला समजावून सांगतो, सरकार सगळे पाहताय. सरकार शांत होऊन बसते. परशुराम हा दाभाडे मावशीला म्हणतो, तुम्हाला माणसांची खूप काळजी आहे ना, मग तुमचा कान्हा काय करतोय? अजून त्याने सखीला का नाही शोधून आणलं? दाभाडे मावशीला सगळ्यांची काळजी वाटत असते. तर परशुराम हा घराबाहेर येतो. कान्हा त्याला म्हणतो, काका माझ्या फोनचा बॅलन्स संपलाय, तुमचा फोन देता का? मला एका मित्राला कॉल करायचा आहे. परशुराम म्हणतो, आता आला ना लायकीवर, साधं मोबाईलला रिचार्ज करण्याची तुझी लायकी नाहीये आणि माझ्यावर खोटे आरोप लावतोस की काय? कान्हा सॉरी म्हणतो. परशुराम त्याला मोबाईल देतो. कान्हा परशुरामच्या मोबाईलमध्ये कॉल लॉग चेक करतो. तेव्हा त्याला दिसतं की विकीने त्याला शेवटचा कॉल केलाय आणि अनेकदा तो विकीशी बोललाय. कान्हाला समजतं की परशुरामनेच विकीला सखीला किडनॅप करण्यामध्ये मदत केली आहे. तो विचारतो, सखी कोठे ते सांगा. परशुराम विचारतो, हे काय मूर्खपणाचं बोलतोय? मी सांगितलं ना मला नाही माहिती आहे. कान्हा चिडून म्हणतो, मग विकीशी तुम्ही का बोलत होता? आम्ही CCTVमध्ये पाहिलंय, विकीनेच सखीला किडनॅप केलंय आणि तो तुमच्याशी बोललाय. याचा अर्थ तुम्हीच विकीला मदत केली आहे सखीला किडनॅप करण्यामध्ये. बऱ्या बोलाने सांगा, नाहीतर काय होतंय ते पहा. परशुराम चिडून म्हणतो, मला काहीच माहिती नाहीये, मी जातोय. असं म्हणून परशुराम जाऊ लागतो. तर कान्हा हा चक्क त्याची गचंडी पकडतो. परशुराम चांगलाच घाबरतो.
कान्हा म्हणतो, बऱ्या बोलाने सांग कोठे आहे सखी? पण परशुराम काहीही सांगण्यास नकार देतो. कान्हा चक्क परशुरामला खाली पाडतो आणि स्विमिंग पूलमध्येच बुचकावतो. त्याचं मुंडकं स्विमिंग पूलमध्ये पाण्यामध्ये टाकतो. तो म्हणतो, लवकर सांग नाहीतर तुझा जीवच घेईल. परशुराम म्हणतो, मला काहीच माहिती नाहीये. कान्हा त्याला पुन्हा एकदा पाण्यामध्ये बुचकवतो आणि पुन्हा वर काढतो. विचारतो, बऱ्या बोलाने सांग नाहीतर तुझा जीव घेईन मी. परशुराम म्हणतो, अरे मला काहीच माहिती नाहीये. आणि तिसऱ्यांदा कान्हा हा परशुरामला खूप वेळ पाण्यात ठेवतो. त्याच्या नाकातोंडात पाणी जातं. तो त्याला पुन्हा वर काढतो आणि विचारतो, आता तरी सांगशील का? परशुराम घाबरून म्हणतो, सांगतो सांगतो, मी मान्य करतो, मीच विकीला मदत केली होती आणि विकीने सखीला किडनॅप केलंय. कान्हा म्हणतो, आत्ताच्या आत्ता त्याला फोन लाव आणि विचार की कोठे घेऊन गेलाय तो सखीला आणि त्याला काही कळलं नाही पाहिजे. परशुराम हा विकीला कॉल करतो. विकी फोन उचलतो. परशुराम विचारतो, तू सखीला कोठे घेऊन गेलायस? तर विकी चिडून म्हणतो, त्याचं तुम्हाला काय देणं घेणं आहे? आणि तो फोन कट करतो. कान्हा खूप चिडतो. परशुराम म्हणतो, तो मला काही सांगत नाहीये, तू सुद्धा सरकारला हे सांगू नको. कान्हा हा परशुरामला तेथून हाकलून लावतो. परशुराम आतमध्ये जातो. आता विकी कोठे गेलाय हाच प्रश्न त्याला पडतो. किरण विचारतो, आता तू काय करणार? तर कान्हा म्हणतो, फोन दे माझ्याकडे, आता मी ACP बजाजला नाही त्याच्या बॉसला कॉल लावतो, DCPला. असं म्हणून कान्हा DCPला कॉल लावतो आणि सांगतो, मी कान्हा बोलतोय, तुम्हाला एक नंबर पाठवतो, नंबरचं लोकेशन आत्ताच्या आत्ता मला पाठवा. तो फोन कट करतो. इकडे परशुराम घरामध्ये येतो. त्याचे कपडे पूर्ण भिजलेले असतात. त्याची ही अवस्था पाहून सर्वांनाच आश्चर्य वाटतं. गौतम विचारतो, काय झालंय तुला, तू असा भिजला कसा? पण परशुराम घाबरून काहीच सांगत नाही. सगळे त्याच्याकडे आश्चर्याने पाहत असतात. तेवढ्यात कान्हा तेथे येतो. कान्हा आपलं सत्य सांगतोय काय अशी परशुरामला भीती वाटत असते. दाभाडे मावशी विचारते, काय झालंय कान्हा? कान्हा म्हणतो, मला सखी मॅडमचा पत्ता समजलाय, त्या विकीने त्यांना किडनॅप केलंय. हे ऐकून सरकार खूप चिडते. त्या विकीला मी सोडणार नाही असं ती म्हणते आणि परशुरामकडे रागारागाने पाहू लागते. यामागे नक्कीच परशुरामचा हात आहे असा संशय सरकारला येतो. कान्हा म्हणतो, मला त्यांचं लोकेशन समजलंय, मी आत्ता सखीला घेऊन येतो. असं म्हणून कान्हा तेथून जातो. सरकार परशुरामकडे संशयाने पाहत असते, त्यामुळे परशुराम खूप घाबरतो. कान्हा त्याच्या बुलेटवर बसतो. तोपर्यंत DCPने त्याला विकीच्या मोबाईलची लोकेशन पाठवलेली असते. तो त्या लोकेशनवर जाऊ लागतो. तर इकडे विकी हा तिला घेऊन एका अज्ञात स्थळी येतो आणि आपला मोबाईल तेथेच ठेवून, दाढी तेथेच ठेवून तो सखीला घेऊन एका रूममध्ये जाऊ लागतो. सखीच्या मुंडावळ्या या रस्त्यामध्येच पडतात. तर कान्हा या लोकेशनमुळे सखी आणि विकीचा पाठलाग करत असतो, पण विकी हा सखीला घेऊन एका रूममध्ये येतो. एखाद्या नवीन लग्न झालेल्या जोडप्याची जशी रूम सजवतात सुहागरातसाठी, तशीच ही रूम सजवलेली असते. तो सखीला या बेडवर टाकतो, तिच्या तोंडावरचा कपडा बाजूला करतो. सखी विचारते, तुम्हाला येथे का घेऊन आलाय? तर विकी तिला गप्प बसायला सांगतो आणि म्हणतो, सखी कर ना, तुला त्या कान्हाशी लग्न करायचंय तर कर, पण त्याच्या आधी आज तुझी आणि माझी सुहागरात होईल, मग निर्धास्त त्या कान्हाशी लग्न कर. हे ऐकून सखीला जबर धक्काच बसतो. तर इकडे कान्हा हा लोकेशनच्या मदतीने त्यांचा पाठलाग करत असतो. हे नेमके गेले तरी कोठे हाच प्रश्न त्याला पडतो. तर विकीने एक खूपच घाणेरडा प्लॅन बनवलेला असतो. सखीने माझा अपमान केला, माझ्या मुस्काटात मारली म्हणून चक्क सखीच्या इज्जतीवर घाला घालायचा, तिच्यावर जबरदस्ती करायची असं त्याने ठरवलेलं असतं. आणि तो एखाद्या राक्षसासारखा सखीवर जबरदस्ती करू लागतो. सखी खूप घाबरते आणि स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. तर कान्हा हा त्या ॲम्ब्युलन्सपर्यंत पोहोचतो. तो ॲम्ब्युलन्समध्ये पाहतो पण तेथे कुणीही नसतं. इकडे सखी ही स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते, हातापाया पडत असते, पण विकी मात्र तिच्यावर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो. कान्हा गाडीच्या खाली उतरतो. त्याला विकीची दाढी सापडते. त्याला आठवतं की हीच दाढी त्या ॲम्ब्युलन्सवाल्याने घातली होती, नक्कीच त्या आसपास कुठेतरी असतील, पण ते कोठे गेलेत हाच प्रश्न त्याला पडतो. तेवढ्यात कान्हाला सखीच्या मुंडावळ्या सापडतात. ते नक्कीच या दिशेने गेले असतील असं म्हणून तो त्या दिशेने पुढे जातो. तर इकडे विकी हा चक्क सखीच्या अंगावरचा शेला काढून फेकतो आणि त्यानंतर तिच्या पदराला हात घालतो. तो सखीवर जबरदस्ती करणार. सखी खूप घाबरते, जोरात कान्हा कान्हा असं ओरडू लागते, पण विकी एखाद्या राक्षसासारखा तिचं चीरहरण करत असतो, तिची साडी पकडतो आणि सखी स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे कान्हा हा या रूमच्या दिशेने धावतो. सखी जोरात ओरडत असते, कान्हा वाचव. आणि त्याच वेळेस कान्हा हा दरवाजावर जोरात लात मारतो, दरवाजा उघडतो आणि कान्हा आतमध्ये येतो. विकी त्याच्याकडे पाहून हसू लागतो की आला का, आता मी तुला सुद्धा जिवंत सोडणार नाही. पण कान्हा चिडतो आणि विकीच्या छाताडात जोरात लात मारतो. विकी बेडवरच जाऊन पडतो. सखी कान्हाकडे प्रेमाने पाहू लागते. कान्हा तिच्या साडीचा पदर तिच्या खांद्यावर टाकतो. तेवढ्यात विकी चिडतो आणि कान्हावर चाल करून येतो. कान्हाला मारण्यासाठी हात उगारतो, पण कान्हा त्याचा हात पकडतो आणि त्याला चांगलाच धुवून काढतो. त्याची खूप धुलाई करतो, त्याला आरशावर आदळतो, टेबलवर आदळतो, त्याची अशी धुलाई करतो की विकी बेशुद्धच पडतो. कान्हा चिडून म्हणतो, आज तुझं नशीब खूप चांगलं आहे की आज माझं लग्न आहे आणि नाहीतर आज मी तुला जिवंत सोडलं नसतं.
कान्हा हा सखीला तेथून आपल्या घराकडे नेऊ लागतो. सखीला खूप आनंद होतो. आज कान्हाने माझी इज्जत वाचवली, माझा जीव वाचवला म्हणून ती कान्हाकडे प्रेमाने पाहत असते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की सखी आणि कान्हाचं लग्न होईल. त्यानंतर सखी ही सरकारला म्हणेल की सरकार, मी माझ्या हक्काच्या माणसाबरोबर, माझ्या प्रेमाच्या माणसांबरोबर चालली आहे सखी सदन चाळीत, मी जाते. सरकार तिला म्हणेल जाते नाही, येते असं म्हणावं. त्यानंतर कान्हा हा सखीला घेऊन जाईल. सखी ही गाडीच्या सनरूफमधून बाहेर येईल आणि मोकळा श्वास घेईल. पण कान्हा तिचा विश्वासघात करणार आणि तिला पुन्हा एकदा सरकारच्या बंगल्यावर घेऊन येणार आणि घरामध्ये जाईल. सखी त्याच्या मागे मागे येईल तर सरकार ही सखीला सांगणार, सखी तू तुझ्या हक्काच्या माणसाबरोबर लग्न नाही केलंय तर माझ्या मालकीच्या माणसाबरोबर लग्न केलंय. कान्हा माझा गुलाम आहे आणि तो आता घर जावई म्हणून याच घरात राहणार. हे ऐकून सखीला जबर धक्काच बसेल की कान्हाने आपला विश्वासघात केलाय. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत lapandav या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.